Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
अंतिम सुनावणी कामी सेझ कंपनीची बाधा, 523हुन जास्त सेझग्रस्त शेतकऱ्यांना न्यायाची प्रतीक्षा. उरण, पनवेल, पेण तालुक्यातील शेतकऱ्यांचे शासनाच्या भूमिकेकडे लक्ष. दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी सेजग्रस्त शेतकरी व सेज कंपनी यांच्यामध्ये जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सकाळी 11 वाजता अंतिम सुनावणी ठेवण्यात आली होती. परंतु सेज कंपनीने उच्च न्यायालयामध्ये दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी रिट पिटिशन जनहित याचिका दाखल केली. त्यावर सुनावणी होऊन जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सुनावणी घेऊन अंतिम आदेश देण्यास मनाई करण्यास विनंती केली. त्यावर माननीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीशांनी जिल्हाधिकारी यांनी पुढील तारखेपर्यंत म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2024 पर्यंत अंतिम सुनावणी तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलावी अशी सूचना केली. त्याप्रमाणे आता माननीय जिल्हाधिकारी रायगड येथील अंतिम सुनावणी दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे 523हुन जास्त उरण, पनवेल, पेण तालुक्यातील सेजग्रस्त शेतकरी यांचे लक्ष शासनाच्या भूमिकेकडे लागून आहे. काय आहे प्रकरण? सन 2005-6 मध्ये महाराष्ट्र शासनातर्फे महामुंबई सेज कंपनीने उरण, पनवेल, पेण तालुक्यातील जमीन मिळकती सेज प्रकल्पाकरिता खरेदी करून परस्पर स्वतःच्या नावावर करून घेतल्या. सदरच्या वेळी सेज स्थापण्या अगोदर विकास आयुक्त उद्योग यांनी त्यांचे दिनांक 16 जून 2005 रोजीच्या आदेशानुसार सेज कंपनीने खरेदी केलेल्या जमिनी मिळकती 15 वर्षांमध्ये न वापरल्यास अथवा त्यावस्ती प्रकल्प उभा न केल्यास संबंधित शेतकऱ्यांनी मागणी केल्यास सदरच्या जमीन मिळकती संबंधित शेतकऱ्यांना मूळ किमतीला परत कराव्या लागतील. महामुंबई सेज कंपनीने जमीन मिळकती ताब्यात घेऊन आज जवळजवळ 17 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यामुळे उरण, पनवेल व पेण तालुक्यामधील संबंधित शेतकऱ्यांनी मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 63(1)(अ) नुसार जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांच्याकडे चौकशी अर्ज दाखल केला आहे. त्याची सुनावणी सुरू होऊन दिनांक 15 फेब्रुवारी 2023 रोजी निकालाकरिता प्रकरण ठेवले होते. परंतु सदरच्या बाबीस 18 महिने होऊन सुद्धा अपर जिल्हाधिकारी रायगड यांनी निकालपत्र दिले नाही. म्हणून ॲडव्होकेट कुणाल दत्तात्रेय नवाळे यांनी उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे रीट याचिका क्रमांक 1651/2024 दाखल केली होती. त्यावर दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सुनावणी होऊन उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती फिरदोशी पुनीवाला व BP Colabawala यांच्या संयुक्त न्यायालयाने माननीय जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांना 4 आठवड्यामध्ये सदर प्रकरणाचा निकाल लावण्याचे आदेश दिले आहेत. त्याची पुढील सुनावणी आता दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे 523हुन जास्त सेजग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष आता सदरच्या निकालाकडे लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.